अहो.
काय?
मला ना नेहमी उलटच बोलायला आवडतं बा.
मंग तु बोलत जा उलटच, कळालं का?
कारण सवास बोलल्यावर काय होतं सांगू का?
कळत नसल माणसाला. मला घे की विचारून, खरं का खोटं आहे?
तसं नाही हो.
मग माझं चुकलं काय काय?
अहो, उलट बोललं तर माणसं सरळ होते ती, आणि सरळ बोललं तर माणसं उलटे करतेली, त्यांना सण व्हायचं नाही.
हां. हम्म. उलट हम्म.
त्याच्यामुळं मी बोलतानाच उलट बोलत असते बाबा.
मग बरोबर माणसं सरळ होते ते. हा, खरं आहे अगं अर्पिता, तुला एवढं ज्ञान कुणी दिलं ग?
हम्म. बघताव काय, बघायलाच यावं लागतंय.
मला काय वाटतंय, दिलं नसेल तुला असं ज्ञान कुणी बरं का. तुझ्या डोक्याने विचार केला असेल असला अगं.
उलटे डोक्या.
बराबर आहे. सवासं डोकं कोण म्हणायचं नाही तुला का म्हणते नी आला का तसं बोलू नये अर्पिता आमच्यासारख्या माणसाला अगं.
मग तुम्ही कळतं सवरताय तुम्ही तर समजून घ्या की. मला काय कळत नाही मग काय झालं, मला म्हणतील जाऊ दे अर्पिता बारकी, पण तुम्ही का रेडकू बारकाय काय म्हणतेली?